स्वातंत्र्याची राख रांगोळी आमच्या डोळ्या देखत, या देशाचा रक्त लुटुनी, या देशाचा घाम लुटुनी, लुटारू बसले सत्तेत. रानमाळी माझ्या आईच्या जीवाची होते नाही. हसच राहिले डोळे मिटून तर पहाट होणार नाही.
निवडणुका आल्या की कलाकार आपल्या अनेक तरा वापरून प्रचार के- करीत असतात. असेच अ, पद्धतीचा जो प्रचार आहे, वर्ध्यामध्येही दोन अवलिया कलाकार जे आहे ते आपल्या कलेच्या माध्यमातून प्रचार करताना दिसत आहे, शहरातल्या समस्या मांडताना दिसत आहे. वर्ध्याचे जे चित्रकार आहेत, अ, त्यांचं जे नाव वर्ध्याच्या कलेच्या क्षेत्रामध्ये आहे हरिभाऊ गुजर म्हणून, अ, त्यांनी जे अ, हे व्यंगचित्र जे काढले आहे, या व्यंगचित्राच्या माध्यमातून त्यांनी शहराच्या ज्या समस्या आहेत त्या या लोकांना पुढे याव्या आणि अ, लोकजागृती व्हावी यासाठी त्यांचा हा प्रयत्न आहे. आता जर आपण बघितलं तर या अ, चित्राच्या माध्यमातून ज्या शहरातल्या ज्या रिअल समस्या आहेत त्या अ, पुढे आणल्या आहेत आणि यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत हरिभाऊ गुजर आहेत. अ, भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण ह्या समस्या मांडल्या आहेत?
माझा उद्देश हा जनतेच्या समस्यांना जितक्या जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने लोकांना आकर्षित करून मांडण्याचा उद्देश तो फक्त व्यंगचित्रातूनच मांडता येतात आणि त्याच्यावर जे कॅप्शन्स दिले आहेत ते कॅप्शन त्याला अगदी साजेसे असल्यामुळे लोकांना लवकर आकर्षित करतात आणि लोकांच्या मनात ते भिडतात. हा माझा उद्देश. तुम्ही कितीही मॅटर लिहिलं ते लोक वाचायला फुरसत नाही. लोकांना काहीतरी आकर्षण पाहिजे आणि त्या आकर्षणातून त्यांनी तुम्हाला समस्या मांडल्या, त्या मांडण्याचा उद्देश हा की तुम्ही त्या समस्येचा निवारण करायला पाहिजे.
आपण निवडणुकीच्याच अ, काळात हे व्यंगचित्र आपण काढलेत, याच्या मागचं कारण काय?
मला माहिती होतं की निवडणुकीच्या काळात लोक पोस्टरबाजी खूप करतात, पण त्या पोस्टरबाजीला काही अर्थ नसतो. तुमच्या पोस्टरमध्ये तुम्ही काही जनतेच्या समस्या घेतल्या आहे का? का बस आपलाच उदो उदो करत बसले आणि तुम्ही तो उदो उदो करत असताना तुम्ही स्वतःला विसरून गेले, जनतेला विसरून गेले. तुमच्या म-, समस्या एकाही उमेदवाराने मांडल्या नाही, म्हणून त्या समस्या घेऊन मी त्याच्यावर व्यंगचित्र काढून निवडणुकीच्याच काळात त्याचा उपयोग होतोय मला माहीत होतं.
अ, आपल्यासोबत दुसरे जे कलाकार आहेत जे हलगीच्या हलगी वादन करून ते अ, लोकजागृतीचा, मतदार जागृतीचं कार्य करत आहे. काय सांगाल, आपण या हलगी वादनाच्या माध्यमातून अ, मतदारांमध्ये जागृती करताय?
असं आहे की आज निवडणुकीचा एकूण जर आपण दृश्य पाहिलं तर आम्हा शाहिरांना असं वाटतंय की भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या बलिदानातून, सुभाषचंद्र बोसांच्या, गांधीजीच्या बलिदानातून या देशाला जे काही स्वातंत्र्य मिळालं, ज्याला आपण लोकशाही म्हणतो. पण आजचं चित्र आपण पाहिलं असता असं दिसतो की आता ही शाही लोकांची लोकशाही झाली की काय. अशा वेळी तुम्ही पत्रकार आणि आम्ही शाहीर ह्यांची कधी नव्हे इतकी जबाबदारी आज वाढलेली आहे असं मला वाटतं. आणि म्हणून शाहिरीच्या माध्यमातून लोकांना या शाही लोकांच्या जबड्यातून पुन्हा ही लोकशाही अवतरली पाहिजे. ह्याच्याकरिता आम्ही वामनदादा कर्डक आणि कॉम्रेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, नामदेव ढसाळ ह्यांच्या कवितेच्या प्रेरणेने
काय आपण मतदारांसाठी काही जागृतीचं एखादी कडवं म्हणून दाखवा.
होऊन नक्की. उठ गड्या मर्दा जाग आपुली, रात ही सरणार नाही. असंच राहिलं डोळे मिटून तर पहाट होणार नाही. असंच राहिलं डोळे मिटून तर पहाट होणार नाही. सुराज नहीं मिला इस देश को, स्वराज मिलने से क्या होगा? सुराज नहीं मिला इस देश को, स्वराज मिलने से क्या होगा? गर हाल रहा यही प्यारे तो कल का भारत क्या होगा? नामदेवाचा सुई दोरा घेऊन आभाळ घेऊ सीवून, बडिया पुला मातीत गाडला या बडव्यांनी दडून. ज्ञानोबाची ज्ञान ज्योती कुठे ठेवली विझून, जागतिक करणात गौरवाचा चिखल गेला वाढून. तुकोबाची गाथा अजूनही तुकोबाची गाथा अजूनही इंद्रायणीत वाही. असंच राहिलं डोळे मिटून तर पहाटे होणार नाही. असंच राहिलं डोळे मिटून तर पहाटे होणार नाही. स्वातंत्र्याची पहाट झाली, आनंद झाला गगनात. माय माऊली हरकून गेली, बाळ नाचली अंगणात. स्वातंत्र्याची राख रांगोळी आमच्या डोळ्या देखत. या देशाचा रक्त लुटुनी, या देशाचा घाम लुटुनी, लुटारू बसले सत्तेत. रानमाळी माया आईच्या जीवाची होते लाही. रानमाळी माया बापाच्या जीवाची होते लाही.
असंच राहिलं डोळे मिटून तर पहाट होणार नाही. असंच
नक्कीच असंच डोळे मिटून राहिलं तर पहाट होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. Narendra Mate, news eighteen Lokmat, Wardha.
असंच राहिलं.